लोक आपल्याला विसरतील, आपले कार्यही विसरतील, पण आपण लावलेल्या झाडाच्या सावलीला ते कधीच विसरणार नाही. आपण नसलो तरी आपण लावलेल्या झाडांमुळे मस्साजोगमधील नागरिकांना त्या झाडाच्या सावलीचा आनंद घेता येईल. त्या झाडांच्या रूपाने मस्साजोगच्या नागरिकांवर आपल्या मायेच्या सावलीचा हात कायम ठेवतील. अण्णांनी आपल्या गावात घनवन प्रकल्प सुरू केला. या माध्यमातून एक किलोमीटर परिसरामध्ये त्यांनी स्वतःच्या हाताने वृक्षारोपण करून त्या वृक्षांचे संवर्धन केले. घनवन प्रकल्पांतर्गत अण्णांनी गावामध्ये विविध प्रकारची दोन हजार झाडे लावून त्यांचे संगोपन केले आहे. झाडांचे महत्त्व हे अण्णांनी फार पूर्वीच ओळखले होते आणि याच माध्यमातून पर्यावरणाचा समतोल सांभाळण्याकरिता अण्णांनी झोकून देऊन वृक्षारोपणाची मोहीम आपल्या गावामध्ये राबवली आहे. यावरून अण्णांचं पर्यावरण प्रेम आपल्याला दिसून येतं. पाणी हेच जीवन आहे हे अण्णांनी ओळखले होते आणि याच करिता पावसाच्या पडणाऱ्या पाण्याचा प्रत्येक थेंब आपण मस्साजोगच्या मातीत कसा साठवून ठेवू शकतो याकरिता अण्णांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जलसमृद्ध अभियान सुरू केलं. या अभियानामध्ये अण्णांनी गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा किती भीषण आहे हे ओळखून याच्यावर आपण काम करणं किती गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला आपण जलसमृद्ध करू शकतो, म्हणून अण्णांनी कंपार्टमेंट बंडिंग, शेततळे अशा प्रकारची कामे सुरू केली. अण्णा एवढ्यावरच थांबले नाहीत, तर अण्णांनी याबरोबरच ओढा सरळीकरण, खोलीकरण, रुंदीकरण, नदीचे खोलीकरण अथवा रुंदीकरण अशा प्रकारे पाणलोटाची कामे करून गावाला जलसमृद्ध कसे करता येईल याकरिता प्रयत्न केलेले होते. आपले गाव हे पाण्याच्या बाबतीत स्वावलंबी असावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वर्षानुवर्षे ओढ्यामध्ये व नदीमध्ये साचलेला गाळ काढला जावा, गावात पडणारा पाऊस आणि त्या पावसाचे पाणी आपल्याच नदी आणि ओढ्यांमधून निचरा होऊन गावातील विहिरी, बोरवेल भरावेत व आपले गाव पाण्याच्या बाबतीत देखील स्वावलंबी व्हावे अशी त्यांची मनापासून धारणा होती. आपले गाव हे आदर्श गाव असावे या उद्देशाने अण्णांनी गावातील सांडपाण्याचे व्यवस्थापन केले होते. तसेच रस्ते, घनकचरा याचे देखील उत्तम व्यवस्थापन अण्णांनी केले होते.
याचबरोबर आपल्या गावामध्ये सर्व प्रकारच्या सुखसुविधा मिळवून दिल्या आहेत. गावाला शासनाकडून येणारा निधी वेगळाच, परंतु आपल्या गावासाठी केलेल्या कामाच्या आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर व गावाच्या विकासावर संतोष अण्णांनी शासकीय निधी व्यतिरिक्त पुरस्काराच्या माध्यमातून लाखो रुपये मिळवून दिले. हा एक वेगळाच विक्रम अण्णांनी केला होता. आपल्या गावामध्ये भौतिक सुविधा तर पाहिजेतच, झाडे पाहिजे, पाणी पाहिजे, परंतु याचबरोबर गावातील युवक हे देखील स्वतःच्या पायावरती उभे राहिले पाहिजे. एक संस्कारक्षम पिढी घडली पाहिजे. समाज कार्यांमध्ये त्यांनी देखील आपला सहभाग नोंदवला पाहिजे. आणि या सर्व गोष्टी करण्याकरिता सर्वात महत्त्वाचं, आजच्या या युगामध्ये युवक हा व्यसनमुक्त असला पाहिजे.